गणपती बाप्पा मोरया. राजकुमारी प्रियवंदा इतकी सुंदर होती की पृथ्वीच्या सातही खंडावर तिच्यासारखे दुसरे कोणीच सुंदर नव्हते. तिचे सौंदर्य असे होते की तिच्यासमोर चंद्रही लाजून चूर होईल. तिचे डोळे असे होते की तिच्यासमोर हरणीचेही डोळे फिके ठरतील. राजकुमारी प्रियवंदा जेव्हा चालत असे तेव्हा तिची मादक चाल बघून नागिनीलाही तिची चाल व्यर्थ वाटे. तिच्या चेहऱ्यावरच्या लालिमापुढे फुलेही शरमून जात. विजयगडवर विक्रमसिंह नावाचा राजा राज्य करत होता. त्या राजाला वीरेंद्रसिंह नावाचा मुलगा होता. तो अतिशय देखणा, बलवान आणि हुशार होता. एके दिवशी एक व्यापारी विजयगडला आला. जुन्या काळात राजा आणि महाराजांना खुश करण्यासाठी व्यापारी अनेक आश्चर्यकारक आणि अद्भुत वस्तू आणत असत. व्यापारी आलेला बघून राजकुमार वीरेनने विचारले, बोला सेठजी, यावेळी तुम्ही नवीन काय आणलं आहे? व्यापाऱ्याने राजकुमार वीरेनला जी प्रभू म्हणत एक फोटो दाखवला. तो फोटो जगतसुंदरी राजकुमारी प्रियवंदाचा होता. राजकुमारने तिला पाहिल्यावर तो तिच्याकडे बघतच राहिला. एवढी सुंदर स्त्री त्याने त्याच्या आयुष्यातच काय, त्याच्या स्वप्नात सुद्धा पाहिली नव्हती. राजकुमारचे डोळे पाहून राजकुमारचे भानच हरपले. जेव्हा तो भानावर आला तेव्हा त्याने व्यापाऱ्याला विचारले की ही सुंदर स्त्री कोण आहे? तेव्हा व्यापारी त्याला म्हणाला, हे राजकुमार, सात समुद्र पार राजगड नावाचे एक राज्य आहे. तिथे रतनसेन नावाचा क्रूर राजा राज्य करतो, जो छोट्या छोट्या गुन्ह्यासाठी मृत्यूदंड देतो. ही सुंदर स्त्री त्याची मुलगी राजकुमारी प्रियवंदा आहे. राजकुमारने खुश होऊन व्यापाऱ्याला अनेक जड जवाहरात, हिरे मोती बक्षीस म्हणून दिले आणि त्याला निरोप दिला. आणि त्याने मनातल्या मनात विचार केला की जोपर्यंत त्याला ही स्त्री मिळत नाही तोपर्यंत त्याच्या आयुष्याला काहीच अर्थ नाही. जर ती आहे तर सर्व काही आहे आणि जर ती नाही तर काहीच नाही. तिला प्राप्त करण्यासाठी मला काहीही करावे लागले तरी मी करेल, पण आता मात्र माझ्या आयुष्याचे एकच ध्येय आहे, ते म्हणजे राजकुमारी प्रियवंदाला प्राप्त करणे.
त्याने लगेच आपली शाही वस्त्रे काढली आणि भगवी वस्त्रे धारण केली आणि साधूचा वेश धारण करून तो वनात निघाला. जेव्हा राजाला राजकुमार जंगलात गेल्याची बातमी मिळाली तेव्हा तो राजकुमाराकडे आला आणि म्हणाला, बेटा, तुला असे काय दुःख झाले आहे की तू राजेशाही जीवन सोडून साधू झाला आहेस? तू आमच्या म्हातारपणाचा एकुलता एक आधार आहेस आणि या राज्याचा भावी राजा आहेस. मग असले पाऊल तू का उचलले? आपल्या वडिलांचे बोलणे ऐकून राजकुमार म्हणाला, पिताजी, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की माझे म्हणणे जरा शांतपैकी ऐका. आता माझ्या मनात फक्त राजकुमारी प्रियवंदा आहे, तिच्याशिवाय मला दुसरे काही दिसत नाही. राजा म्हणाला, बेटा, तू शहाणा आणि समजदार आहेस. आजपर्यंत जो कोणी राजकुमारी प्रियवंदाच्या दारात गेला तो अजूनपर्यंत परत आला नाही. तिच्या भानगडीत किती लोकांना आपला जीव गमवावा लागला हे तुला माहिती नाही. आपल्या वडिलांचे बोलणे ऐकून राजकुमार म्हणाला, पिताजी, प्लीज मला आता थांबवण्याचा प्रयत्न करू नका, कारण मी थांबणार नाही. मला राजकुमारी प्रियवंदाला भेटण्याची आस लागली आहे आणि मी जिवंत राहिलो तर नक्कीच तिला बरोबर घेऊन परत येईन. असे बोलून राजकुमार निघून जाण्याच्या बेतात असताना त्याची आई तिथे आली आणि म्हणाली, माझ्या बबड्या, असा वेडेपणा करू नकोस. तुला काही झाले तर मी दुःखाने व्याकुळ होऊन मरेन. का तू त्या राजकुमारीसाठी तुझे राज्य सोडून मृत्यूला कवटाळायला जात आहेस? पण त्याच्यावर आईच्या बोलण्याचा काहीच परिणाम झाला नाही. तो म्हणाला, नाही आई, मला थांबवू नकोस. मी जर गेलो नाही तर मी येथेच माझे प्राण त्यागेल. आणि त्याने चालायला सुरुवात केली. राजकुमारी प्रियवंदाला पाहण्याच्या आतुरतेने राजकुमार काही पावले चालत पुढे गेला असेल तर त्याची सुंदर रूपवान पत्नी कामिनी तिथे आली आणि राणीने एक दोहा म्हटला, पास तेरे कामिनी खडी कर सोला शृंगार, छोड चले मझधार में कहा मुझे भरतार. अर्थात एवढी सुंदर बायको असताना तुम्ही मला सोडून कुठे चालले आहात? राजकुमार वीरेंद्र सिंहने सुद्धा दोहा म्हणत तिला उत्तर दिले, राणी मन धीरज धरो, मती दिल करो उदास, चंद रोज के बीच में लौटाऊ तेरे पास. अर्थात राणी उदास होऊ नकोस, थोड्या दिवसांनी मी परत तुझ्याकडे येईल. एवढे बोलून राजकुमार चालू लागला. वीरेनचे बोलणे ऐकून राणी बेशुद्ध होऊन जमिनीवर पडली, पण वीरेनने मागे वळून सुद्धा पाहिले नाही. सर्वांशी असलेले प्रेम नातेसंबंध तोडून तो जंगलात निघून गेला त्याला फक्त राजकुमारी प्रियवंदा हवी होती. बरेच दिवस प्रवास केल्यानंतर राजकुमार वीरेंद्र राजगडला पोहोचला आणि राजकुमारी प्रियवंदाच्या महालासमोर जाऊन बसला. योगायोगाने एक दिवशी राजकुमारी प्रियवंदा महालाच्या खिडकीत उभी असताना तिची नजर त्या देखण्या साधूवर पडली. राजकुमार वीरेंद्र तर तिच्यासाठी दिवाना झाला होता. कित्येक दिवस झाले तो या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता. राजकुमारी प्रियवंदाने जेव्हा राजकुमार वीरेंद्रसिंहला पाहिले तेव्हा ती सुद्धा सुंदर देखण्या तरुणाच्या प्रेमात पडली आणि बोलू लागली, हे योगी, तू कोण आहेस आणि असे काय घडले की तू ऐन तारुण्यात तुझ्या घरादाराचा त्याग करून भगवी वस्त्रे परिधान करून साधू बनला आहेस? राजकुमार वीरेंद्र हा राजकुमारीच्या प्रश्नाचे उत्तर देताना म्हणाला, हे विश्वसुंदरी, नजर कर तू मेरी तरफ है प्यारी, मोहब्बत तेरी दिल में है भारी, तेरा हुस्न मशहूर है हर जहाँ, तुझे जाने आलम सभी चाह रहा, ये है पूरब से आया अब खाकसार, मेरा नाम आशिक है एक गुलानार, तेरा हुस्न खींच लाया यहाँ मुझे, जब से तेरा नाम और फोटो दिखा मुझे. पुढे राजकुमार वीरेंद्र म्हणतो, जेव्हापासून मी तुझे नाव ऐकले आहे तेव्हापासून माझ्या हृदयात फक्त तूच वसली आहेस. डोळे उघडले तरी तूच दिसतेस, डोळे बंद केले तरी तूच दिसतेस. माझी रात्रीची झोप उडाली आहे. तुझ्याशिवाय हे जीवन व्यर्थ वाटू लागले आहे. राजकुमारचे बोलणे ऐकून प्रियवंदा म्हणाली, योगी, तुझे देखणे रूप बघून माझे हृदयही तुझ्यासाठी धडधडत आहे. पण मला दुःख होत आहे की इतरांप्रमाणे तुलाही आपला जीव गमवावा लागेल. राजकुमारी प्रियवंदाचे बोलणे ऐकून राजकुमार वीरेंद्रसिंह म्हणाला, होना होगा सो होएगा, इसमें नहीं अंदेश, प्रिय तेरे करण त्यजा मैंने राज और देश. अर्थात जे व्हायचे आहे ते होईलच, यात तीळ मात्र शंका नाही. प्रिये, फक्त तुझ्यासाठी मी माझे राज्य आणि माझा देश सोडून आलो आहे. राजकुमार वीरेंद्रचे बोलणे ऐकून प्रियवंदा म्हणाली, हे जोगी, माझ्या प्रेमात पडणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणे. कारण जो कोणी माझ्यावर प्रेम करतो त्याला माझे वडील मृत्यूदंड देतात, नाहीतर त्याला कायमचे तुरुंगात टाकतात. आत्तासुद्धा तुझ्यासारखे कित्येक दिवाने लोक तुरुंगात सडत आहेत.
म्हणून मला विसरून तू येथून निघून जा, नाहीतर उगीचच आपला जीव गमावशील. हे ऐकून वीरेंद्र उत्तरला, तुझं प्रेम मला घेऊन आलं इथे. आता सांग जाऊ कुठे? मरणाला मी घाबरत नाही आणि तुला बरोबर घेतल्याशिवाय मी इथून जात नाही. शायरीच्या अंदाजात एवढे बोलून वीरेंद्र म्हणाला, हे राजकुमारी, माझी व्यथा तर समजून घे, माझं दुःख, माझी मनाची अवस्था तर समजून घे. फक्त तुझ्या प्रेमासाठी मी असंख्य संकटाचा सामना करत, सात समुद्र पार करत येथे आलो आहे आणि तू मला खुशाल विसरून जा म्हणतेस. मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही. हे ऐकून प्रियवंदाने खिडकीतून एक दोरी टाकली आणि खुश होऊन राजकुमार त्या दोरीच्या साहाय्याने चढला आणि खिडकीतून राजकुमारी प्रियवंदाच्या महालात त्याने प्रवेश केला. तो स्वतःला खूपच नशीबवान समजत होता. राजकुमार वर येताच ती त्याला म्हणाली, हे देखण्या तरुणा, मला माहीत नाही की माझे किती दिवाणे आले आणि माझ्या वडिलांच्या शिक्षेला बळी पडले. कित्येकांना मारून टाकण्यात आले, तर कित्येक जण तुरुंगात सडत आहेत. त्यांना झालेल्या शिक्षेमुळे माझे हृदय कधीच द्रवले नाही आणि मला त्यांच्याबद्दल कधीच वाईट वाटले नाही. पण का कुणास ठाऊक, तू सगळ्यांपेक्षा मला वेगळा वाटतोयस. मीही पहिल्या नजरेत तुझ्या प्रेमात पडले आहे. राजकुमारी प्रियवंदाकडून स्वतःची इतकी प्रशंसा ऐकून राजकुमार वीरेंद्र खूपच खुश झाला. त्याचा आपल्या नशिबावर विश्वासच बसत नव्हता की राजकुमारी प्रियवंदा त्याला इतक्या सहजासहजी मिळेल. दोघांचे प्रेम फुलू लागले. आता राजकुमार वीरेंद्र रोज रात्री राजकुमारी प्रियवंदाकडे यायचा आणि सकाळ झाली की दोरीच्या साहाय्याने खाली उतरून शांतपणे महालातून निघून जायचा. काही दिवस सर्व काही ठीक चालले होते. ते दोघे रात्री भेटायचे आणि प्रेम करायचे. अशा रीतीने दोघांचेही जीवन मजेत चालले होते. मग एके दिवशी रात्री शेवटच्या प्रहरी जेव्हा राजकुमार वीरेंद्र परत जाऊ लागला तेव्हा त्याला कोतवालाने पाहिले आणि म्हणाला, तू कोण आहेस? एवढ्या रात्री राजकुमारीच्या महालातून येत आहेस? तू काय चोरले आहेस? राजकुमार वीरेंद्र माफी मागत म्हणाला, नाही कोतवाल साहेब, मी चोर नाही. पण त्याच्या बोलण्याचा कोतवालवर काहीही परिणाम झाला नाही. त्याने लगेच शिपायांना बोलावून घेतले आणि त्याला पकडले आणि म्हणाला, घेऊन जा या बदमाशाला, याने सगळ्या लोकांना परेशान केले आहे. सकाळ झाल्यावर राजकुमार वीरेंद्रला राजदरबारात राजासमोर हजर करण्यात आले. कोतवाल हा राजाला म्हणाला, महाराज, हा खूप मोठा चोर आहे. हा रात्री महालात चोरी करायला गेला होता.
खाली उतरत असताना मी त्याला पकडले. राजा हा कोतवालाला शाबासकी देत म्हणाला, शिपायांनो, घेऊन जा या बदमाशाला. तुरुंगातील सर्वात अंधाऱ्या कोठडीत टाका आणि सकाळ संध्याकाळ खायला देण्याऐवजी याला चाबकाचे 50 फटके मारा. हे ऐकून सैनिकांनी ताबडतोब राजकुमार वीरेनला पकडले आणि त्याला घेऊन गेले. जेव्हा प्रियवंदाला हे कळाले तिच्या प्रियकराला राजाने कैद केले आहे, तेव्हा ती चक्कर येऊन बेशुद्ध पडली. आणि जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा म्हणू लागली, माझ्या पाषाण हृदयाच्या क्रूर वडिलांनी मला प्राणापेक्षा प्रिय असलेल्या माझ्या प्रियाला कैद केले आहे. आता मी त्याच्याशिवाय कशी जगू? त्याच्याशिवाय जीवन हे व्यर्थ आहे. मी सुद्धा अग्नीत उडी मारून माझ्या जीवनाचा त्याग करीन. जेव्हा तिचे बोलणे तिच्या फ्रेंडने ऐकले तेव्हा ती खूपच घाबरली आणि तिने राजकुमारी प्रियवंदाला समजावले, तिला धीर धरण्यास सांगितले. तेव्हा प्रियवंदा म्हणाली, सखी, मी धीर कसा धरू तूच सांग. मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. सर्व जीवन नीरस वाटत आहे. अशा प्रकारे राजकुमार वीरेन सिंहाच्या वियोगात व्याकुळ होऊन प्रियवंदा नेहमी रडत असे. फ्रेंड्स, ही कथा येथे संपत नाही. उर्वरित कथा पुढच्या भागात. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.